मुलीला मारहाण करत भूत उतरवतानाचा व्हिडिओ व्हायरल. अखेर त्या कथित महाराजांविरोधात गुन्हा दाखल. अल्पवयीन मुलीला अंगातील भूत प्रेत काढण्याच्या नावाखाली मारहाण. buldana. काही दिवसांपासून दारू सोडविण्यासाठी गेलेल्या भक्ताला एका महाराजाने जबर मारहाण केल्याचा एक व्हिडिओ समाज माध्यमात व्हायरल होत आहे. त्यानंतर दोनच दिवसांनी याच महाराजांनी एका अल्पवयीन मुलीला मारहाण केल्याचा पुन्हा एक व्हिडिओ व्हायरल झाला. या व्हायरल व्हिडिओची दखल घेत पोलिसांनी तपास घेतला असता हा महाराज buldana येथील असल्याची माहिती पुढे आली आहे. तर या प्रकरणाची गंभीर दखल घेत buldana पोलीस अधीक्षक सुनील कडासने यांनी चौकशी करून तात्काळ कारवाईचे आदेश दिले होते. व्हिडिओत मारहाण झालेली व्यक्ती जालना जिल्ह्यातील मंठा तालुक्यातील राजेश श्रीराम राठोड ही होती. मारहाण झालेल्या राजेश राठोड यांनी रायपूर पोलीस स्टेशनला येऊन कथित महाराज विरोधात तक्रार नोंदवली होती. या तक्रारीनुसार रायपूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार दुर्गेश राजपूत यांनी रायपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत असलेल्या घाट नांद्रा शिवारात असलेल्या शिवगिरी संस्थानमध्ये वास्तव्यास असलेल्या शिवा बर्डे उर्फ शिवगिरी महाराज यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. शिवगिरी महाराजांचा एका भक्ताला मारहाण करतानाचा व्हिडिओ 2 दिवसापूर्वी समाज माध्यमातून संपूर्ण राज्यात व्हायरल झाला होता. त्यानंतर आता याच शिवगिरी महाराजांचा अजून एक व्हिडिओ समोर आला आहे. हा व्हिडिओ कधीचा आहे याची माहिती जरी नसली तरी मात्र समाज माध्यमात हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात आता व्हायरल होत आहे. एका अल्पवयीन मुलीला अंगातील भूत प्रेत काढण्याच्या नावाखाली हे महाराज मारहाण करतानाचा हा व्हिडिओ आहे. या प्रकारामुळे सर्वत्र चांगलीच खळबळ उडाली आहे. या प्रकारानंतर पोलिसांनी या व्हिडिओची दखल घेत रायपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत असलेल्या घाट नांद्रा शिवारात असलेल्या शिवगिरी संस्थानमध्ये वास्तव्यास असलेल्या शिवा बर्डे उर्फ शिवगिरी महाराज यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. सध्या पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत असून तपासात अधिक काय माहिती पुढे येते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या startv9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, startv9, Buldhana.